हडपसर येथील फिलादेल्फीया चर्च मध्ये ईस्टर संडे साजरा. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा स्पेशल रिपोर्ट.
येशू ख्रिस्त आज पुनरुत्थानाचा दिवस आहे. तो मेलेल्यातून जिवंत झाला. हा पुनरुत्थान आजचा दिवस सर्व ख्रिस्ती बांधव, ख्रिस्ती समाज हा उत्सव साजरा करतात, कारण त्यांचा देव आमचा देव येशू ख्रिस्त हा मेलेल्यातून जिवंत झाला. येशू ख्रिस्त त्या जगाच्या सर्व मानवजातीसाठी जगात आला, जगात जन्म घेतलं. जगातील लोकांना त्यांनी शिक्षण दिली, शिकवण दिली की आपण या जगामध्ये स्वर्गातील देवाच्या इच्छेप्रमाणे आपण आपलं जीवन व्यतीत करावं, पापविरहित जीवन व्यतीत करावं, जगातील कुठलेही पाप आपण करू नये. यासाठी हे शिक्षण देण्यासाठी तो या जगात आला आणि त्याने वधस्तंभावरती आपला प्राण देऊन सर्व पापी जनांसाठी, सर्व मानवजातीच्या पापासाठी तो मेला. त्याला पुरण्यात आलं. तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी पुनरुत्थानाच्या दिवशी तो मेलेल्यातून उठला आणि नुसतं उठला नाही, त्याने 40 दिवस लोकांना दर्शन दिलं आणि मग 40 दिवसानंतर तो स्वर्गात घेतला गेला. जे त्याच्यावर विश्वास ठेवतात त्या प्रत्येकाला, जसा तो स्वर्गात गेलेला आहे तसाच तो पुन्हा येणार आहे. जे त्याच्यावर विश्वास ठेवतात, त्याच्या आज्ञा, विधी, नियम पाळतात, जे पाप करत नाहीये, त्या सर्वांना घेऊन जाण्यासाठी तो पुन्हा येणार आहे. तुम्ही पण विश्वास ठेवा, त्याच्या मार्गाने चाला, पाप करू नका. येशूचा आशीर्वाद तुमच्या बरोबर राहील. आमेन. Thank you.